अंबाजोगाई शहरात नगर परिषदेच्या वतीने होत असलेला पाणीपुरवठा पिवळसर रंगाचा होत होता. साहजिक प्रत्येकाला आपला जीव प्यारा असतो, त्यामुळे पिण्याचे पाणी शुद्ध असावे, दूषित असू नये असे प्रत्येक नागरिकांना वाटत असल्याने ही ओरड जनतेतून झाली. मात्र नगर परिषदेवर लोकनियुक्त बोर्ड नसल्याने सीओ तथा प्रशासक राजा असतो, राजा बोले दल हले अशी सध्या अंबेजोगाई नगर परिषदेच्या प्रशासनाची अवस्था आहे. अलीकडे प्रशासकीय अधिकाऱ्यावर राज्य आपली सत्ता गाजवणारे राजकीय नेते असतात. मग ते सत्तेतील असू शकतात, विरोधी पक्षातील असतात. अधिकारी त्यांचीच ऐकतात, ही सत्य परिस्थिती आहे. अंबेजोगाई नगर परिषदेवर कोणाची चालते सर्वसामान्य जनता चांगलेच जाणून आहे. स्वतःला विरोधक म्हणून घेणारे निवडणूक जवळ आली की पावसाळ्याच्या छत्र्या उगवल्यासारखे उगवतात. मग भेटीगाठीवर भर दिला जातो. तुमच्या समस्या फक्त आम्हीच सोडवू शकतो असा जनतेच्या समोर दावा केला जातो. मात्र कधी जनतेसाठी सदरील नेता रस्त्यावर उतरलेला अंबेजोगाई शहरात कोणीही पाहिले नाही अशी चर्चा सध्या होत आहे. गेल्या काही निवडणुकीत अंबेजोगाई शहरातील जनतेने संमिश्र कौल दिला, त्यामुळे जनतेवर राजकीय नेते भलतेच खफा झाले असल्याचे समजते. त्यातूनच नागरी समस्या उद्भवल्या तरी कोणीही याकडे राजकीय नेता कार्यकर्ता लक्ष द्यायला तयार नसतो. जनतेला सुद्धा कळू द्या कोणता नेता तुमच्यासाठी काम करतो, कोणता करत नाही. तुमचे झाले जिरवाजिरवीचे राजकारण, मात्र जनता दूषित पाण्याने हैराण झाली होती. जनतेची ओरड नगर परिषद प्रशासनापर्यंत पोहोचली. त्यांचे म्हणणे दरवर्षी मांजरा धरणातील पाणी सोडले की पाणीसाठा होण्याआधी ही झाडे झुडपे असतात, त्यामुळे पाण्याचा रंग बदलतो. अनेक वेळा बाष्पीभवन झाल्यामुळे रंग बदलतो. सध्या शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी सोडल्याने पाण्याने आपला रंग पिवळसर केला होता. नगर परिषद प्रशासनाच्या वतीने पाणी फिल्टर करूनच अंबेजोगाई शहरात पाणीपुरवठा केला जातो. आम्ही पाण्याचा रंग बदलण्यासाठी प्रयत्न करत आहोत, त्यात आम्ही यशस्वी झालो असलो तरी कोणीही घाबरण्याचे कारण नाही. आणखीन पाणी तपासणीसाठी पाठवत आहोत, त्याचा अहवाल येताच तो जनतेसाठी जाहीर करू. मात्र पाण्याचा रंग बदलला आहे एवढे मात्र निश्चित.